आज दत्त जयंती या निमित्ताने दत्त महाराजांची ही साजरं संगीत अशी पूजा मांडलेली आहे. आजचा दिवस दत्त महाराजांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला घर अंगण स्वच्छ करायचे, उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन करून उंबऱ्याची देखील पूजा करायची आहे, कारण ते आपलं लक्ष्मी प्रवेशाचं द्वार मानलं जातं. यानंतर आपले सगळे जे घरातील देव आहेत त्या देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यांची षोडशोपचारे पूजा करून रोजच्यासारखी मांडणी करून घ्यायची. यानंतर आपण दत्त महाराजांची विशेष पूजा करून घ्यायची. या दिवशी बरेच जण या दिवशी दत्त महाराजांची विशेष विशेष अशी सेवा करतात. गुरुचरित्राचं पारायण, स्वामी समर्थांच्या ग्रंथाचं पारायण करतात, नामस्मरण करतात. दत्त जयंती म्हणजेच दत्तावताराचा हा दिवस. अनुसयाचे सत्व पाहायला आलेल्या दत्त महाराजांनी म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेशांनी बाळ स्वरूपात अनुसया मातेला दिलेले हे दर्शनाचा दिवस म्हणजेच हा दत्त जयंतीचा दिवस. दत्त महाराजांची सेवा ही आपल्या घरात सुख, समृद्धी, धन, संपदा, यश, कीर्ती घेऊन येणार असतो. आपल्यावर जी काही संकट आहेत, दुःख आहेत, कष्ट आहेत, हे दत्त महाराज नेहमीच दूर करतात. त्यांना शरण गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला ते आश्रय देतात, मार्ग दाखवतात. म्हणून हा दत्त जयंतीचा दिवस आपण घरामध्ये देखील आनंदाने आणि उत्साहाने नक्कीच साजरा केला पाहिजे. इथे व्यवस्थित पूजा मांडणी केलेली आहे, रांगोळी घालून घेतलेली आहे, फुलांनी छान सजवलेलं आहे आणि नैवेद्य देखील इथे ठेवलेला आहे. हे सगळं मांडणी केल्यानंतर दुपारी बरोबर 12 वाजता आपल्याला दत्त महाराजांचा जन्म करायचा आहे आणि तो मी दुपारी बरोबर 12ला केलेला आहे. 12 वाजले की फुलं आणि अक्षदांची उधळण करून जन्म उत्सव साजरा करायचा आहे. आपल्याला येत असेल तर एखादा पाळणाही आपण म्हणू शकताय. अशी ही साजरं संगीत दत्त जयंती आपण साजरी करू शकता. ही पूजेची मांडणी, फळं, फुलं आणि दत्त महाराजांच्या आवडीचा प्रसाद नैवेद्यही करायचा आहे. या दिवशी घेवड्याची शेंग दत्त महाराजांच्या आवडीचा नैवेद्य आहे म्हणून हे देखील केली जाते. अशी ही साजरं संगीत पूजा दत्त जयंतीनिमित्त केलेली आहे. माझी ही दत्त जयंतीची पूजा तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आणि एकदा ही पूजा नक्कीच तुम्ही करून पहा.